या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही पन्नास विषय दिले आहेत. त्यातील प्रत्येक विषयावर एक एक लघुभाषण पाठवा. समाज टीव्हीवर ते प्रसारित केले जाईल. आज आपल्यासोबत आहेत सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी B Y Jagtap साहेब. भारतीय राज्यघटना बदलावी लागेल अशी देशात कुजबूज चालू आहे. जगताप साहेब, यावर आपलं काय म्हणणं आहे?
खरं तर आपली भारतीय राज्यघटना बदलावी लागेल असं काही समूहाचं मत आहे आणि ते बदलून तिच्यामध्ये छेडछाड करून केवळ बोटावर मोजलेल्या लोकांचं कल्याण त्यांना साधायचं आहे, नव्हे तर मनुस्मृतीचे जे समर्थक आहेत त्यांनाच ही भारतीय संविधान बदलायचं त्यांच्या डोक्यात विचार आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस कठोर असं परिश्रम करून अगदी अनेक आजार असताना सुद्धा भारतातील सर्व जाती धर्माचे लोक समोर ठेवून त्यांच्यासाठी जे संविधान बनवलेलं आहे ते संविधानाचं एक कलमापासून तीनशे पंच्याण्णव कलमापर्यंत जनतेचा विकासच सांगितलेला आहे. भारतीय संविधानात संसदीय पद्धती चालवत असताना सुद्धा संविधान प्रत्येक प्रश्नाला उत्तर देतं. लोकसभा राज्यसभेमध्ये काय प्रश्न निर्माण झाले, घटनात्मक पेच निर्माण झाले तरी सुद्धा आपलं संविधान त्याला योग्य मार्ग दाखवतं. आणि आपल्या संविधानामध्ये खरं तर पंचायत राज व्यवस्था केलेली आहे. अगदी ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायती असतील, नगर महानगरपालिका आहेत, त्याचबरोबर देशाचं पार्लमेंट असेल, त्या संसदेमधील ती संसदीय पद्धत आहे ते संविधानाने आखून दिलेली आहे. आणि हे सगळं आणि त्यासाठी मार्गदर्शक तत्व दिलेले आहेत, राज्यांचे आहेत, अनुसूची आहेत. त्याप्रमाणे जर प्रत्येक कलम आपण तंतोतंत वापरलं तर आपलं संविधान हे जगापे जगातील सर्व संविधानापेक्षा श्रेष्ठ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते संविधान देताना जानेवारी एकोणीशे एकोणपन्नास रोजी म्हटले होते संविधान सभेत, संविधान किती जरी वाईट असलं पण ते राबवणारे चांगले असेल तर संविधान चांगलंच होणार आहे. आणि संविधान कितीही चांगलं असलं आणि ते राबवणारे जे लोक कुचकामी ठरले तर हे संविधान तुम्हाला तसंच वाटेल. तेव्हा संविधानाचं बदलण्यापेक्षा संविधानाचा शंभर टक्के अंमल केला तर हे संविधान जनतेच्या उत्कर्षाचं आहे, विकासाचं आहे, नव्हे तर इतर देशाच्या मानाने प्रगतीवर नेणारं, प्रगत राष्ट्र बनवणारं हे संविधान आहे. तेव्हा संविधानाचा आदर दरेकाने ठेवला पाहिजे, कारण हे संविधान तुमच्या आमच्या सर्वांचं संरक्षण करतं. म्हणून हे संविधान बदलायची आवश्यकता नाही. हे संविधान अधिक लोकांपर्यंत पोहोचवलं तर निश्चितपणे या संविधानाचे लोक पालख्या काढतील, दिंड्या काढतील आणि संविधानाचा अभ्यास जर केला तर संविधानामुळे किती जनकल्याण होतं हे त्यांना कळून चुकेल. तेव्हा हे संविधान सर्वश्रेष्ठ असं संविधान आहे, याला बदलायची गरज नाही. जय भीम, जय संविधान.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.